लक्ष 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 लक्ष.
बीफ मटन विक्रेत्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी मंत्री छगन भुजबळ यांना शिष्टमंडळाची भेट. नाशिक बीफ मटन असोसिएशनच्या वतीनं बीफ मटन विक्रेते आणि शेतकरी बांधवांचे शिष्टमंडळ काँग्रेस नेते राजेंद्र बागुल यांच्या नेतृत्वाखाली अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेतली. या शिष्टमंडळाने आपल्या व्यवसायातील गंभीर अडचणी, प्रशासनाकडून होणारे अन्याय तसेच काही समाजकंटकांकडून होणाऱ्या त्रासाबाबत मंत्री भुजबळ यांच्यासमोर सविस्तर मांडणी केली. शिष्टमंडळाने सांगितलं की अधिकृत परवानाधारक विक्रेत्यांना देखील गुंड प्रवृत्तीचे काही लोक वारंवार दमदाटी करतात. खोट्या तक्रारी दाखल करून पोलिसात खोटे गुन्हे दाखल केले जातात आणि एवढंच नाही तर काही असामाजिक प्रवृत्तीचे तरुण जनावरं हिसकावून लुटमार करतात. या प्रकारामुळे संपूर्ण व्यापारी वर्ग भीतीच्या छायेत आहे आणि व्यवसाय करणे कठीण झाले. यावेळी शासनाकडे काही ठोस मागण्या करण्यात आलेल्या आहे. प्रत्येक शहर आणि प्रभागात अधिकृत मार्केट स्थापन व्हावे, तसेच लोकसंख्येच्या प्रमाणानुसार नवीन दुकाने उभारण्यात यावी, व्यापाऱ्यांना सुरक्षित वातावरण मिळावं, व्यवसाय करण्यासाठी शासनाने कायदेशीर संरक्षण द्यावे अशी ठाम मागणी करण्यात आली. या बैठकीस कुरेशी समाजातील सर्व व्यावसायिक आणि शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. व्यापार करणाऱ्यांना शासनाकडून पूर्ण सहकार्य आणि संरक्षण मिळेल असं आश्वासन यावेळेस देण्यात आलं. या भेटीमुळे बीफ मटण विक्रेते आणि शेतकरी वर्गामध्ये दिलासा निर्माण झाला असून शासनाच्या ठोस भूमिकेमुळे व्यवसायाला सुरक्षित वातावरण मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते आहे.
आज कुरेशी समाजाच्या वतीनं जो गेल्या 2 महिन्यापासून बीफ मटन मार्केट बंद आहे, त्या संदर्भात ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सांगण्यासाठी सन्माननीय नामदार भुजबळ साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना आमच्या समस्या आणि अडचणी सांगितल्या. त्यांनी ताबडतोबीनं सन्माननीय पोलीस आयुक्त श्री कर्णिक साहेब यांना त्याबद्दलच्या सूचना केल्या आणि त्या पद्धतीने आम्ही कर्णिक साहेबांना भेटलेलो आहे. आणि ह्या समाजाला जी असुरक्षिततेची भावना होती की जे काही त्यांच्या व्यवसायामध्ये ज्या अडचणी येत आहेत, काही गुंड प्रवृत्तीचे लोक कारण नसताना तिथे त्या धंद्यामध्ये अडचणी आणून ते कुठेतरी गाड्या अडवणं, जनावरं अडवणं, कोणत्याही बेकायदेशीर तक्रारी करणं आणि त्या तक्रारीचा जो त्रास आज या समाजाला होतोय, त्यानिमित्तानं त्यांनी तो त्रास सहन करता करता मेहताकुटीला आले आणि त्यांनी 2 महिन्यापासून ही दुकानं बंद ठेवलेली होती आणि अशा व्यवस्थेत यातला कुठेतरी मार्ग केला पाहिजे, आपल्या अडचणी सरकार दरबारी मांडल्या पाहिजे, या भावनेतून आज भुजबळ साहेबांनी त्यांना आश्वासित केलं आणि कर्णिक साहेबांनी पण आश्वासित केलं की अशा पद्धतीचे खोटे गुन्हे कोणत्याही पद्धतीने होणार नाही आणि असं जर कोणी करत असेल, दादागिरी करत असेल किंवा पैसे मागत असतील तर याबाबत आम्ही त्यांच्यावर कठोर कारवाई करू असं आश्वासन दिल्यामुळे आता कुरेशी समाजामध्ये एक जरा चांगलं प्रसन्नतेचं वातावरण आहे की नाही, आता आमच्या धंद्याला कोणी अडचण निर्माण करू शकत नाही आणि अडचण करणार असेल तर त्याला पोलीस कार्यक्षमपणे त्याला तोंड देतील, त्याच्यावर गुन्हे नोंदवले जातील, अशा पद्धतीचं आश्वासन मिळाल्यामुळे आज कुरेशी समाजामध्ये थोडं आनंदाचं वातावरण आहे. परंतु ह्या जे प्रश्न आहेत हे नुसते याबाबतच नाही तर महानगरपालिकेकडे सुद्धा आम्ही मागणी केली होती का मला विविध ठिकाणी साई प्रभागामध्ये स्लॅटर हाऊस द्या आणि जास्तीत जास्त दुकानांना परवाने द्या आणि त्या परवान्यातून आम्हाला कुठेतरी अधिकृतपणा द्या, ही भूमिका आम्ही त्याच्यापुढे मांडली आणि महानगरपालिकेने सुद्धा आणि सरकारने सुद्धा या व्यावसायिकांना आधार द्यावा, लक्ष द्यावं आणि हा असलेला हा जो रोजगार आहे हा रोजगार नुसता या समाजापुरता मर्यादित नाही तर शेतकरी बांधव सुद्धा अडचणीत आलेला आहे. कारण बाजारामधनं शेतकऱ्यांच्या ज्या खाटे जनावर आहेत, जे काही जनावर आहे ते जी निरुपयोगी जनावर आहे त्यांना विकल्याशिवाय त्यांना पैसे मिळू शकत नाही आणि ते सांभाळणं सुद्धा अडचणीचं आहे. ते सांभाळणं म्हणजे महागाचं आहे. एका जनावरापोटी जवळजवळ 300 रुपये खर्च येतो आणि असे जनावर ते सांभाळू शकत नाही. आणि म्हणून या सर्वच अशा या व्यवहारामध्ये या व्यवसायावर इतर अनेक व्यवसाय अवलंबून आहे. म्हणजे या मटणाला तेल, मीठ, मिरची किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या पण आवश्यक आहे की लहान लहान व्यावसायिक आहे ते सुद्धा अवसानात आलेले आहे आणि म्हणून या सर्व बाबींचा विचार करून हा धंदा परत पुनर्जीवित व्हावा, चांगल्या अवस्थेत यावा आणि या लोकांना न्याय मिळावा ही भूमिका आज सर्व असोसिएशननी मांडली गेली आणि त्यांना चांगला उत्कृष्ट प्रतिसाद भुजबळ साहेबांनी दिला. त्याबद्दल सर्वच या असोसिएशनतर्फे मी माननीय नामदार भुजबळ साहेब यांचा आभार मानतो आणि माननीय कर्णिक साहेबांनी सुद्धा जे आश्वासित केलेलं आहे त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो आणि हा आम्हाला न्याय मिळावा ही भूमिका सरकारकडे मांडतो.
Nashik Laksh news bureau report, Nashik.